नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ते शिलाईतून जे उरलेले कतरण असतात कॉटनचे अस्तरचे किंवा तुमच्याकडे कोणतेही जुने कपडे, गाऊन, मॅक्सी, परकर, कोणतेही कॉटनचे कपडे असू द्या, त्यांचा तुम्ही इथे वापर करू शकता. तर माझे शिलाईतून उरलेले जे अस्तरचे कपडे आहे त्यांचा मी वापर करत आहे आणि खूप सुंदर अशी आपली doormatdesign बघणार आहोत. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण डोरमॅट डिझाईनचे खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. ज्या कोणत्या ताई नवीन असतील तर त्यांनी बघितले नसेल तर त्यांच्यासाठी सांगते मी. तर डोरमॅट डिझाईनची पूर्ण प्लेलिस्ट मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये पिन करते. निळ्या रंगाची लिंक असते, त्यावरती तुम्ही क्लिक करून या अगोदरचे डोरमॅट डिझाईनचे व्हिडिओ बघू शकता. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करत चला. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बघा हे कॉटनच्या अस्तरचे कापड आहे जे की शिलाईतून उरलेले आहेत माझे आणि त्यांचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तुमच्याकडे कोणतेही छोटे छोटे अशा पट्ट्या जरी असेल तरी तुम्ही त्यांचा वापर इथे करू शकता. म्हणजे टाकाऊ कपडे आहेत हे, यांचा रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कॉटनचे कापड आहे ते. तर मी हे जरा वेळ साईडला ठेवते आणि इथे मी शॉपिंग बॅग आणि एक पॅन्टचं कापड कट करून घेतलेलं आहे. तुम्ही शर्ट, पॅन्ट कुठलाही जाड कपडा घेऊ शकता सर्वात खाली टाकण्यासाठी. आणि ही शॉपिंग बॅग घेतलेली आहे मी. आता याचं माप किती घेतलेलं आहे ते एकदा मोजून दाखवते. तर 17 बाय 17 इंचाचा मी हा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, लांबी रुंदी दोन्ही पण याची 17 बाय 17 इंच आहे आणि हा कपडा मी थोडासा वाढवच कट केला आहे. आता सर्वात अगोदर आपण चारही बाजूने स्टिच करू आणि एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करून घेऊया. तर चला मी हे स्टिच करून घेते. आणि त्यानंतर मैत्रिणींनो, हे जे कापड आहे हे डबल फोल्डमध्ये आहे, तर याची रुंदी आपल्याला 2 इंच घ्यायची आहे. 2 इंचावरती आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, 2 इंचाची स्ट्रीप आपल्याला कट करून घ्यायची वेगवेगळ्या रंगाच्या. मी तुम्हाला इथे एक कट करून दाखवते आणि अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व कतरणांच्या मी 2-2 इंचाच्या स्ट्रीप कट करून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण कटिंग झाल्याच्या नंतर दाखवते. तुम्ही पण तुमच्याकडे जेवढे रंग असेल तेवढे घ्या. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या 2-2 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, तर यानंतर मैत्रिणी आपण हे 17 बाय 17 इंचाचा शॉपिंग बॅग प्लस पॅन्टचं कापड स्टिच करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेतलेला आहे. आता तुम्हाला ही शॉपिंग बॅग बॉटमच्या साईडने ठेवायची असेल तर ठेवू शकता आणि पॅन्टचं कापड मध्यभागी ठेवायचं असेल तर ठेवू शकता. म्हणजे तुमची चॉईस आहे कोणती बाजू तुम्हाला खालच्या साईडने ठेवायची आहे डोरमॅटची. तर मी खालच्या साईडने शॉपिंग बॅग ठेवत आहे, तुम्ही शॉपिंग बॅगमध्ये ठेवली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता ह्या ज्या काय आपण पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत त्या 1 बाय 1 आपल्याला अशा पद्धतीने ते ठेवून स्टिच करून घ्यायचे आहे. तुम्ही पॅन्टचं कापड खालून पण ठेवू शकता किंवा मग माझ्यासारखंच तुम्हाला वरतून ठेवायचं असेल तर तुम्ही ते वरतून देखील ठेवून घेऊ शकता. तर चला आता आपण हे एकाड एक पट्टी ठेवून स्टिच करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, मी इथे सर्वात अगोदर छोटी पट्टी ठेवून घेतलेली, नंतर दुसरी पट्टी त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राची पट्टी मी कट पण करून घेतलेली आहे लगेचच. तुम्ही पण वेगवेगळ्या रंगाच्या पट्ट्या अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहे. म्हणजे अगोदर बघा अशा पद्धतीने ठेवल्याच्या नंतर पुन्हा त्यावरती आपण दाबटीप पण देऊन घेत आहोत. आणि अशाच पद्धतीने मी या सर्व पट्ट्या लावून घेणार आहे एकाड एक रंग ठेवून. आणि खूप सुंदर अशी आपली रेडीमेड स्टाईल doormatdesign बनवून रेडी होते. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण डोरमॅट डिझाईनचे वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत. जुने जीन्स पॅन्टपासून पुन्हा ब्लाऊज पीसपासून खूप सारे कमळ आसन पण आहे, पुन्हा बसण्यासाठी बसकर, त्यानंतर पूजेच्या ताटावरचं झाकण, रुमाल कवर, ते पण व्हिडिओ खूप युजफुल आहे. तोरण पण बनवलेलं आहे मी ब्लाऊज पीसपासून, पुन्हा खूप सारे युजफुल व्हिडिओ आहे. Handbag, purse, mobile pouch, sling bag, side bag, परत साडी कवर, ब्लाऊज कवर. तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्ही अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर नक्की चेकआउट करा. मी त्या सर्व व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. या व्हिडिओच्या टायटलवरती तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि तिथे तुम्ही सर्व व्हिडिओ बघू शकता. आता राहिलेल्या पण मी सर्व पट्ट्या अशाच पद्धतीने जोडून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या सर्व पट्ट्या एकाड एक रंग ठेवून जोडून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या मी पुन्हा 2-2 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. तर ते आपल्याला अशा पद्धतीने चारही बाजूने पायपिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ठेवून आपल्याला आतील साईडने डबल फोल्ड करून कडेकडेने चारही बाजूने अशी ही पायपिंग करून घ्यायची आहे. तर चला मी ही पायपिंग पण करून घेते. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, सर्वात अगोदर आपण ही वरच्या साईडने पट्टी ठेवून घेतलेली आहे, नंतर ती आपण आतील साईडने डबल फोल्ड करून घेणार आहोत. ठीक आहे, बघा आतील साईडने अशा पद्धतीने डबल फोल्ड केल्याच्या नंतर ती वरतून खूप सुंदर अशी आपली ही पायपिंग तयार होणार आहे शिवून. आणि अशीच पद्धत सोपी वाटते, तुम्ही पण नक्की ट्राय करा, कारण की ही पद्धत एकदम सोपी आहे. समोरासमोरील बाजूच्या अगोदर पायपिंग करून घ्यायची. तर बघा दुसऱ्या बाजूची पण मी अशाच पद्धतीने राईट साईडने अगोदर पट्टी ठेवून घेतली, नंतर आतील साईडने डबल फोल्ड करून त्यावरती टीप मारून घेत आहे. आणि दुसऱ्या ज्या समोरासमोरील बाजूच्या पट्ट्या आहेत त्या कशा स्टिच करायच्या तेही दाखवते, नक्की बघा. तर बघा अशा पद्धतीने इकडनं थोडीशी लॉक करून घ्यायची, म्हणजे आतमध्ये फोल्ड करून घ्यायची ती पट्टी, म्हणजे आपली लॉक होणार आहे. कारण की आपण याच्या दोन पट्ट्या समोरासमोर जोडल्या तेव्हा ते फोल्ड नव्हते केले कडेकडेने, म्हणून ही जी दुसऱ्या पट्ट्या आहेत दोन त्या अशा पद्धतीने कोपऱ्यावरती कोण्यावरती आल्यावर फोल्ड करून घ्यायचे. म्हणजे बघा आतमधून पण ते आपली अशा पद्धतीने लॉक होणार आहे, म्हणजे पायपिंग खूप सुंदर अशी दिसणार आहे. मी तुम्हाला अगदी बारीक सारीक छोट्या मोठ्या सगळ्या शिवणकामाच्या टिप्स आणि ट्रिक्स सोबत शेअर करत असते तुमच्या, म्हणजे नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होईल. आणि बघा दुसरी राहिलेली चौथी पट्टी पण मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेत आहे. आणि इकडनं पण बघा आपण आतील साईडने फोल्ड करून घेतलेली आहे आणि नंतर ती पुन्हा अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहोत आतील साईडने.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी चारही बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे आणि खूप सुंदर अशी आपली डोअर मॅट पायपुसणी बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही हिचा टेबल मॅट, फ्लोअर मॅट म्हणून पण वापर करू शकता, बसण्यासाठी बसकर म्हणून पण वापर करू शकता. अशी खूप मोठ्या साईजमध्ये तुम्हाला या टेबलवरूनच आपल्या प्लायवूडवरूनच कळालं असेल तरी मी तुम्हाला याचं माप मोजून दाखवते. तर याचं शिवून माप तयार राहिलेलं आहे 17 बाय 17 इंच, म्हणजे कुठेही कमी जास्त नाही, जेवढं माप आपण घेतलं होतं तेवढंच इथे राहिलेलं आहे. आणि छोट्या छोट्या कतरणांचा वापर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करू शकता. आणि इथे मी शॉपिंग बॅग वापरलेली आहे. तुम्ही इथे जीन्स पॅन्टचं जे आपण मध्ये कापड लावलं होतं पॅन्टचं, ते जरी बाहेरून ठेवलं तरी पण चालतंय, काहीच हरकत नाही. आणि मशीन वॉश आहे, धुवून पुन्हा पुन्हा वॉश करू शकता. वॉशेबल आहे, टिकायला पण खूप मजबूत आहे आणि खूप अशी जाड झालेली आहे. आणि छोट्या छोट्या कतरणांपासून आपण ही बनवलेली आहे. तर बघा लवकर बनवून तयार होते, झटपट आणि अगदी क्विक आणि फास्टमध्ये बनवून तयार होणारी आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला ही doormatdesign, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने बसण्यासाठी बसकर म्हणून पण वापरू शकता. बघा एवढ्या साईजमध्ये आपलं हे शिवून तयार झालंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची साईज अजून मोठी पण घेऊ शकता.